छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. ठिकाणी आज अ, निवेदन देण्यात आलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना विशालगडाबाबत, काय नेमकं?
आज जळगावमधील समस्त शिवप्रेमी बांधवांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन दिलं, जे निवेदन आम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना पाठवणार आहोत. या निवेदनामध्ये आमची मुख्य मागणी होती की विशाळगड अतिक्रमणासंदर्भात जे आंदोलक आपले शिवप्रेमींनी आंदोलन केलं त्यांच्यावर ज्या काही गुन्हे नोंदवण्यात आले ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत आणि या उलट गेली अनेक वर्ष विशाळगडावर ज्यांनी अतिक्रमण केलं ते होऊ दिलं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. कारण दोन हजार सोळा सतरापासून विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याचं आंदोलन सुरू आहे, पण त्याला केराची टोपली दाखवत वेळकाढूपणाचं धोरण करत त्यावेळचे जे काही कोल्हापूरचे कलेक्टर होते राहुल रेखावार यांनी खूप वेळकाढूपणा केला, शिवप्रेमींचा अंत पाहिला आणि जवळपास दीडशेहून अधिक अतिक्रमित तिथे काही वास्तू असताना त्या अतिक्रमित वास्तूंवर कारवाई केली नाही. त्यामुळे शिवप्रेमींनी शेवटी हे आंदोलन केलं. खरं तर हे आंदोलन वेळीच काढणं हे शासनाचं प्रशासनाचं काम होतं. शिवप्रेमींनी त्याकरता अनेक वेळा पाठपुरावा केला, पण अनेक वेळा पाठपुरावा करूनही शासन प्रशासन जर ढिम्म असेल तर अशा पद्धतीचं आंदोलन शेवटी शिवप्रेमींना करावं लागलं. त्यामागे त्यांची भूमिका कुठेही कायदा हातात घेण्याची नव्हती आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांची मागणी आहे जळगावकर शिवप्रेमींची की कोल्हापूरमध्ये विशाळगडावर आंदोलन करणाऱ्या शिवप्रेमींवरचे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. या संदर्भात पंढरपूरला आमच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तशी ग्वाही दिली की शिवप्रेमींवरचे सगळे गुन्हे त्वरित मागे घेण्यात येतील, कोणावरही अन्याय होणार नाही. आणि केवळ विशाळगडच नव्हे तर महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचे जेवढे गडदुर्ग आहेत त्या गडदुर्गावरील अतिक्रमण यापुढे मागे काढण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे.